मोरे माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया. तेव्हा सुरुवात झालं तेव्हा मालक झाला.
Very good.
Suraj, गाणं थोडंसं गाऊन दाखवलं तर आवडेल आम्हाला.
आता येईन का? आताच गायलं.
अरे नीट अजून ते कसं गडबडीत गायलंस ना एकदा छान.
पहिला शॉट मिळाला ना तुला बास.
मला खरं तर नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा व्लॉग असणार आहे ऑफिस डे स्पेशल, कारण आज आमच्या ऑफिसमध्ये zapuk zupuk सिनेमाची स्टारकास्ट जी काही आहे ते लोक येणार आहेत, कारण त्यांचं प्रमोशन आहे अर्थात. आणि त्याशिवाय मी बरेच दिवस ऑफिसमध्ये काय घडतंय वगैरे ते दाखवलं नव्हतं, म्हणून म्हटलं आजचं ते निमित्त साधून तुमच्याशी पण काही ऑफिसमधल्या नवीन नवीन गोष्टी शेअर कराव्यात. आम्ही ऑफिस लंच वगैरे कसा शूट करतो तेही दाखवावं, त्याच्यामुळे आजचा हा खास व्लॉग असणार आहे आणि व्लॉग शेवटपर्यंत बघाल अशी अपेक्षा. बाय the way, मी नुकताच जो शॉर्ट अपलोड केला होता आमच्या गावचा आणि गावचे सगळेच व्हिडिओ, त्याला अत्यंत सुंदर प्रतिसाद दिलाय. मी म्हटलं होतं मागच्या व्हिडिओत की आपले लवकरात लवकर 2500 सबस्क्रायबर्स व्हावे, आत्तापर्यंत 2800 झालेत आणि पुढे पण तुम्ही तसंच सबस्क्राईब कराल, शेअर कराल आपले व्हिडिओज अशी अपेक्षा. लवकरात लवकर आता 3000 होऊ देत आणि ते सगळे व्हिडिओ तर बघाच, पण आजचा ब्लॉग स्पेशल आहे तर तो आधी बघूया. चला सुरू करूया. माझी सकाळ खरं तर झाली आहे अगदी 7 वाजताच, मी 7-7:30लाच ऑफिसला आली आहे. आणि इथे ना मी आता हे लोक थोडे हळूहळू येत आहेत. दीक्षिता आली, हाय कर. हाय. तर येत आहेत सगळे, तर मी तिलाच भेटायला आले, व्हिडिओ शूट करायला सांगायला आले. तर तेव्हा ना मला आमची मैत्रीण अंकिता पाटील हिच्या डेस्कवर ही सुंदर गोष्ट दिसली. हे बघा. तर तुम्हाला म्हणजे आम्ही मग पहिले बघितलं तेव्हा काय कळतच नव्हतं की हे नेमकं काय. तिच्या एका मैत्रिणीने हे तिला पेंट करून दिले, पण पेंट जे हे केलेलं आहे ना हे स्टोन आहेत. म्हणजे मला पण अशी सवय आहे की आपण जिथे जिथे फिरायला जातो ना तर तिकडचा एखादा दगड जो एकदम इंटरेस्टिंग काहीतरी दिसेल असा घेऊन यायचा. म्हणजे असे माझ्याकडे मनाली वगैरेचे पण आहेत, पण तसेच मला वाटतं तिने पण हे असे दगड गोळा करून अशा पद्धतीने त्याला पेंट करून हे छान गिफ्ट अंकिताला दिले आणि अंकिताने ते असं डेस्कवरती सजवून ठेवले हे असं लावून. आणि येस, मी म्हटलं तेच तुम्हाला दाखवते. आता चला, आता थोडं काम करते आणि मग ते सूरज दादा आले guligat की मग तुम्हाला तिकडे नेते.
आणि मग होत्या ना, ज्या मी नंतरच्या होत्या ना त्या होत्या.
काय प्रॉब्लेम झालाय सुषमा?
ही म्हणते की तू उभं राहून येऊ नकोस. तर मी म्हटलं की बोरिवलीला बहुतेक ज्या स्लो ट्रेन असतात त्या 2 नंबरवरून सुटतात.
तुझं काय म्हणणं आहे?
ती म्हणते की ते उभं नकोस राहू अजिबात ट्रेनमध्ये.
माझं काय म्हणणं आहे की स्लो ट्रेन तू पकडतेस बरोबर आहे.
पेपर घेऊन जा, पेपर घेऊन जा.
आता तू पोहोचतेस तेव्हा समज गर्दी झाली आणि तू सोडलीस ती ट्रेन, पण पुढची ट्रेन तर येते ना, तेव्हा तर तू पुढे उभी असली आणि तेव्हा तू लगेच चढ, असं माझं म्हणणं आहे.
आता मी
पण ती म्हणते नाही. तरी पण मी
उद्या चक्कर यायचं नाटक करेन उद्यापासून.
तुझं काय म्हणणं आहे? हिला काय नसेल गर्दी एवढी ना? शृंखला
जॅम ब्रेड.
आता ती नाश्त्याचा पण डबा वगैरे घेऊन येते.
जाम सारखं तोंड केलंय.
हा, सुषमाचं काय कौतुक करतेस? सुषमा सांगते
लिपस्टिक लिपस्टिक पण जामच्या कलरची लावली आहे.
खूप सुंदर दिसते सुषमा. आणि टिकली पण लावली आज. आज टिकली लावली.
व्हेरी हो, तिने काल तुला सांगितलेलं ना, टिकली कुर्त्यावर लावत नाही टिकली आणि शर्टवर लावून आली आहे.
लिपस्टिक जामच्या कलरची आहे. नवरा आहे.
कुठे दाखव. सुषमाचे खूप फॅन आहेत पण व्लॉग मध्ये. आणि सिद्धीने काय आणलंय?
शेव उपमा या खायला.
चला आता आम्ही चाललो, कारण आज माझा उपवास आहे. कॉफी झाली. त्याच्यावर आहेत दोघं कोणीतरी. तर इथे होणार आहे डिजिटल अड्डा. सूरज आलेला आहे आणि तुला थोड्या वेळात भेटवते. हे आपले प्रदीप सर. ओ हाय म्हणा सर व्हिडिओत. सर हाय म्हणा व्हिडिओत. भाई केवढा तो उत्साह. आणि अशी सगळी अरेंजमेंट झालेली आहे. सूरजच्या इकडे जाऊन नाही करत मी आता व्लॉग, उगाच ऑफिसमध्ये असं बरोबर नाही वाटत, पण तो आला की तुम्हाला दाखवते.
सूरज, ओरिजिनल स्माइल आहे तुझी.
<laughs>
माझा तुझा काढू का आधी? मग मी माझे काढ.
आताचे पण कपडे छान वाटतात.
हा, हे प्रमोशनचे छान आहे.
हा वा.
येऊ का? माझ्या बच्च्याला करत होतो लय मिस, मला आटावला पाहिला किस, मग काय टाय टाय.
वा.
आम्ही द्यायचो अख्खी असं उभं असं गडे घालून थांबायचं, सर आलेत आता असं थांबायचं. तर माहित नव्हतं की रितेश सर आमच्या ओपनिंगला म्हणजे येणार नाहीत. मला डायरेक्ट धक्का बसला मागूनच. तेव्हा बहिणी म्हणल्या रितेश सर म्हणला मला भेटायचंय. आपण हाय तसं गावठी पॅटर्न दाखवायचा आपला हाय तसं. मग तसं बिंदास बोलायला लागलो मी. कुणाला नाही वाटत, कुठल्या मुलाला नाही वाटत की आपला आईबाप नसलं पाहिजे, असलंच पाहिजे ना असं वाटतं ना. ते असलं तर मग मजा आहे जीवनात. अजून अजून जिथं येते की आपण अजून काय तर त्यांच्या आशीर्वादाने करू.
सूरज, आणखीन एक प्रश्न आहे तुला. आता तू बिग बॉसच्या आठवणी वगैरे पण आपण बोलतोच आहे. तर आता ट्रेलर लॉन्च जेव्हा झाला किंवा एकूणच जेव्हापासून चित्रपटाची चर्चा आहे, तुझे जे बिग बॉस मधले सगळे तुझे मित्र, सगळी ती जमवलेली जी नाती होती, तर त्यांची कशी प्रतिक्रिया होती? म्हणजे पॅडी दादा असतील, अंकिता असेल, यांना कसं वाटतंय आता तुझं काम बघून, काय म्हणालेत ते? तू नंतर परत तूच जायचंस की सर
चला.
एका दिवशी तर अशी गोष्ट होती की तसं मी मॉनिटर जवळ बसलो होतो आणि हा माझ्या बाजूला बसलो होता आणि माझ्याकडे असं बघत होता शांत, कारण खूप चिडचिड झाली होती माझी आणि तो पण जरा त्रास झाला होता त्याला. माझ्याकडे त्यांनी बघितलं आणि म्हटलं काय बघतो, असं केलं मी. तो म्हणतो तुम्ही एवढे माझ्यावर चिडता ना, माझे फॅन्स बघून घेतील तुम्हाला. आपण व्यायामशाळेत जातो ना तेव्हा इमिजिएटली 100 किलोच नाही उचलत.
मी उचलायचो.
तसं नाही, अरे आमचं म्हणतोय, आम्ही
अहो खरं उचलायचो. बिग बॉस मध्ये 30 किलो डंबेल असायचे, मी उचलायचो.
सूरज, गाणं थोडंसं गाऊन दाखवलंस तर आवडेल आम्हाला.
आता येईन का? आताच गायलं.
अरे नीट अजून ते कसं गडबडीत गायलंस ना एकदा छान.
झालं, पहिला शॉट मिळाला ना तुला, बस.
मला खरं तर हाच प्रश्न विचारायचा होता. म्हणजे आपण आता म्हणालो की सूरज खूप नॅचरल आणि म्हणजे जी पटकन उत्स्फूर्त प्रतिक्रिया असते, पण कितीही नाही म्हटलं तरी एक सीन उभा करायचं म्हणजे कुठेतरी त्याला कात्री कुठेतरी बसवायचं. तर असे टेक घेताना असं व्हायचं का कधी की सूरज पटकन काहीतरी वेगळंच बोलून गेलाय, किंवा त्या व्यतिरिक्त असे वन टेक वगैरे केलेला एखादा लक्षात राहिलेला कुठला सीन?
नाही नाही, टेक्निकली सिनेमा त्याच्याबरोबर करताना मग टेक्निकली करावा लागेल, त्याची जाणीव मला पण आहे ना.
हां.
मी
माझं कसं आहे माहिती का, मला नाराज केलं ना सरांनी, मी नीट नाही देणार. तेव्हा मी खुश आहे ना, आनंदात माझ्या पॅटर्न मध्ये मी खुल्ला असतो.
हां.
तेव्हा सरांनी माझं मन दुखावलं, तेव्हा मी गप असतो. मग कॅमेरा समोर मी बोलणारच नाही.
सरांनी नाही का दुखवलं तर?
सरांनी <laughs> नाही मला ओरडल्यात, त्यामुळे मी एका बाजूला जाऊन बसायचो. इतका राग आहे ना खतरनाक, ते अख्खीच ना माणसं ती गप बसायची, चुप चुप म्हणलं की तोंडावर. मी जाऊन बसायचो कोपऱ्यात झाला खाली, डोळ्यातनी पाणी, इतकं लढलोय. पण चांगल्यासाठी सांगितलं म्हणून हे zapuk zupuk घेऊन आलोय तुमच्यासाठी 25 एप्रिल साठी.
वा.
चला रिहर्सल सूरज,
हा.
हा.
रिहर्सल रिहर्सल या सगळ्यांना तुझ्या बरोबर
thank you.
हा, एकदा एकदा. हा.
स्नेहाची रिॲक्शन
थोडं जवळ आहे कोणीतरी. हा.
it's Dikshita थोडी इथे.
नाही, डायरेक्ट तो बोलतो, तो पुढे आला की मी बोलताना बोली
अरे तुम्ही
मी बोलताना
स्टार्ट.
बिंदास करा, कट करा, एडिट करा नंतर.
guligat केलं ना, बोलताना guligat केलं ना, तुम्ही लगेच ते zapuk zupuk आहे.
चला.
तुम्ही एवढंच करायचं, हे बोलताना guligat एवढंच.
आपण शिकू. चला.
हा.
हम्म.
Very good.
आपण
Continue.
तर आज आम्ही ऑफिस लंचचा व्हिडिओ नाही शूट करत आहे, कारण तो काल झाला आहे, तोच अजून अपलोड करायचा आहे. पण आज माझा उपवास, त्याच्यामुळे मी आणली ती रताळी आणि हे लोक ह्यांनी पण वेगवेगळं काय काय आणलेलं आहे. शृंखला मॅडमचं स्पेशल आहे. जरा मला 1 मिनिट द्या ना, मला व्हिडिओ दाखवायचा. आणि आज हिने सिद्धी चित्रेने आणलेत मिरगुंड ना, मिरगुंड पोह्याचे पापड, अलिबागची खासियत
अलिबागचे.
त्याला मिरगुंड का बोलतात?
आहे ही. मिरी टाकत असतील त्याच्यात मग.
मिरी नसते त्याच्यात.
काय विचारू नको, तिला नाही माहिती.
अरे नाही, पण मी पण ऐकलं की चौकोनी
मला नाही माहिती.
गोल असतील ना तर ते पापड आणि या शेप मध्ये असतील तर ते मिरगुंड.
पापड आणि चौकोनी असतील तर ते मिरगुंड असं काहीतरी आहे.
हा, असं आहे. हम्म.
तर हे तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि शृंखला मॅडमनी पावभाजी आणली आहे, स्वतः बनवली आहे की बाहेरूनच आणलेली आहे?
नाही नाही, बाहेर.
आणि
सिद्धीनी भात आणलाय आणि बाकी इथे ही नवीन टीम.
त्यांनी पण भातच खातात ते सगळे.
चला जेवूया.
धन्यवाद. आणि आता आम्ही आलो खाली चालायला. आणि आता ना मेन तुम्हाला मला काय दाखवायचं होतं, हे स्नेहाने ना नवीन डान्स केलाय suraj chavan बरोबर. कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं मला.
तू इंटरव्ह्यूला नव्हती ना त्याच्या?
तोंड बघ ना कसं नव्हते ना इंटरव्ह्यूला.
इंटरव्ह्यूला हे लोक नव्हते, हे बातम्या करत होते तेव्हा, पण आम्ही होतो आणि मस्त उत्तरं दिली आहेत त्याने. म्हणजे गाणी बिणी गायलाय सूरज. आता ऍक्च्युली ना आम्ही रोज असं बाहेर वॉक करत नाही.
आम्ही ठरवलेलं आहे आम्ही गॉसिप करणार.
हा 7 दिवसांचा आमचा
त्याच्यामुळे असं आमचा चेहरा पडलेला दिसतो, काय हॅपनिंगच नाही.
7 दिवसांचा प्रण केलाय की काहीच कुठल्याच विषयांवर चर्चा करायची नाही असं. तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही म्हणजे आता जर माहिती कळली, आता इन्फॉर्मेशन द्यायची असं आपण करू शकतो, पण काय होतं अनेकदा की आपण चर्चा करतो आणि मग ते विचार आपल्या डोक्यात राहतात ना, तर त्याच्यामुळे ते आपण टाळूया असं म्हणून आम्ही 7 दिवस कुठल्याच विषयावर बोलणार नाही ऑफिसच्या लोकांशी संबंधित, असं ठरवलंय. <laughs> बघू. पाहिजे आमच्या बिल्डिंगमध्ये असं काम चालू आहे सगळं. हा असा सगळा एरिया आहे इकडे, हा बघा. चला आम्ही जरासं आता वॉक करतो आणि मग मला पण निघायचंय आता ऍक्च्युली. चला ऑफिसमधून निघाले, फास्ट ट्रेन पकडली आणि गर्दी होती तशी खरं तर त्या दिवशी मी लवकर निघाले होते, पण होती गर्दी. डोंबिवलीत आल्यावरती पहिले गेले मठात, कारण गुरुवार होता, माझा उपवास होता आणि दर गुरुवारी मी आमच्या घराजवळच असलेल्या या स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाते. तिथून मग आम्ही गेलो गणेश घाटला, जिथली खासियत मी आता सांगणार आहे.
आणि आमच्याकडे इथे आत्ता जस्ट हे सगळं नवीन केलेलं आहे, नूतनीकरण केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता तुम्ही बघताय फॅन्सी दिसतंय, म्हणजे बघा हे बघा असं सगळं. तर असं सगळं आहे. सांगायचा मुद्दा असा की आता म्हणजे काय सांगायचा मुद्दा होता माझा विसरले मी. संध्याकाळी 6 वाजता वगैरे इकडे आलात ना, अत्यंत सुंदर सूर्यास्त पाहायला मिळेल तुम्हाला. तुम्ही बघा, म्हणजे डोंबिवलीत विशेषतः वेस्टला कधी येणार असाल तर नक्की या. आणि बोटिंग वगैरेचं पण अर्थात तुम्ही ट्राय करू शकता. पाणी पण ठीकठाक आहे आता, म्हणजे कसं गणपती झाले आहेत, नवरात्र वगैरे झाले, तर त्याच्यामुळे तर सध्या ठीकठाक आहे पाणी वगैरे. मठात जाऊन आले, आता इकडे आले आणि इथून आता थेट घरी जाणार आहे मी. बाकी आजचा व्लॉग इतकाच होता. सूरज वगैरेचा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला, डान्स माझा कसा वाटला, ते सगळं कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. सूरजचा पूर्ण इंटरव्ह्यू लोकसत्ताच्या पेजवरती अपलोड झालेला आहे, तो सुद्धा नक्की बघा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.